भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या शुभ हस्ते दिवाळी अंकाचे प्रकाशन. भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालघर लोकसभेचे खासदार हेमंत सावरा, विक्रमगड विधानसभा आमदार हरिश्चंद्र भोये, भाजप नेते बाबजी काठोळे, पूर्व तालुका अध्यक्ष कुणाल उदावंत यांच्या शुभ हस्ते दिवाळी अंक 2025 प्रकाशन सोहळा संपन्न. यावर्षी महाराष्ट्र न्यूज 10 तर्फे चौथा दिवाळी अंक माझे सर्व पीर मुर्शिद गुरुवर्य शिक्षक वर्ग यांच्या आशीर्वादाने आपल्यासमोर सादर करत आहे. दरवर्षी 100-150 पानांचा दिवाळी अंक जनतेसमोर सादर करणे ही सोपी गोष्ट नाही. दिवाळी अंक तयार करण्याकरता किमान 4 महिन्याचा कालावधी अपुरा पडतो. कुठलीही एक व्यक्ती, पत्रकार असो, संपादक असो, दिवाळी अंक काढूच शकत नाही. त्याला सहकाऱ्यांची गरज लागते. यासाठी उत्कृष्ट लेखक, नावाजलेले कवी, व्यंगचित्रकार, वात्र टीकाकार, जाहिरातदार, उत्कृष्ट मार्गदर्शक या सर्वांची मदत हवी असते. दिवाळी अंक काढण्यासाठी आपणाकडे एक विशेष जिद्द, कला, आत्मविश्वास व चांगले विचार असणे आवश्यक आहे. खरे तर दिवाळी अंक आपल्यापुढे सादर करण्याचे मनात असलेले कारण म्हणजे आपल्या जव्हार शहर व तालुक्यासाठी ज्या थोर व्यक्तींनी अमूल्य असे योगदान दिले आहेत त्यांची तोंड ओळख जुन्या पिढीला असली तरी नवीन पिढीला देखील असावी. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील जव्हार तसेच लगतच्या परिसरातील थोर व प्रसिद्ध लेखकांचे लेख, प्रसिद्ध कवींच्या कविता, अनेक थोर व्यक्तींचे तसेच समाजात वावरताना आपल्या कार्यातून समाजसेवा करणारे समाजसेवक यांचे लेख यावर्षी तुम्हा वाचकांना पाहायला व वाचायला मिळतील. संस्थान काळापासून आपल्या जव्हार शहराची ओळख म्हणजेच सर्वधर्म समभावाची परंपरा असलेले शहर अशी आहे. सर्वधर्म समभावाची परंपरा जव्हार शहरात अजूनही यशस्वीपणे सुरू आहे, याचा मला फारच अभिमान वाटतो. या अभिमानास्पद परंपरेशिवाय अनेक वैशिष्ट्य जव्हार शहराचे आहेत. यावर्षीच्या अंकात जव्हार संस्थांची विशेष माहिती देणारे लेख आपल्याला पाहायला मिळतील. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, आरोग्य, धार्मिक क्षेत्रात अनेक मान्यवरांनी आपले योगदान जव्हारच्या विकासासाठी दिलेले आहे. त्यांचे कार्य लेखातून तुम्हाला समजेलच.
समीरजींनी दिलेला.
MAHARASHTRA NEWS 10 अंकाचं प्रकाशन भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या हस्ते आज संपन्न झालं. त्यांच्यासोबत पालघर लोकसभेचे लोकप्रिय खासदार आदरणीय डॉक्टर हेमंतजी सवरा साहेब, बाबाजी काठोडे सर, कुणालजी उदावंत आणि मी हरिश्चंद्र आमदार हरिश्चंद्र सखाराम भोये यांनी या अंकाचं प्रकाशन केलेलं आहे.
या विभागाचे, या न्यूज पेपरचे पत्रकार आदरणीय जहीर शेख साहेब अतिशय चांगलं काम या ठिकाणी करतायत. सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात आदिवासी भागाला न्याय देण्याचं काम अतिशय चांगलं ते करतायत आणि अतिशय लोकप्रिय असा हा अंक या भागामध्ये प्रसिद्ध आहे. जनतेचा अन्याय जो होत असेल त्याला वाचा फोडण्याचं काम हा न्यूजपेपर किंवा हे चॅनल करत आहे. त्याबद्दल या न्यूजपेपरला मी मनापासून शुभेच्छा देतो. दिवाळीच्या निमित्ताने मी हरिश्चंद्र शेवंती सखाराम भोये तमाम मतदार बंधू भगिनी आणि जनतेला दिवाळी निमित्ताने मी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.